अंगणवाडी सेविकांना सध्या ई पीक पाहणीचं काम दिलं जात आहे. यामुळे अंगणवाडी सेविकांकडून या ठिकाणी संताप व्यक्त केला जात आहे. त्याचबरोबर त्यांचं निवेदन हे येथील तहसीलदारांनी स्वीकारण्यास नकार दिलेला आहे. आपल्यासोबत येथे Anganwadi Sevika आहेत, काय सांगाल, काय नक्की प्रकार झालेला आहे?
आमच्यासोबत असा प्रकार झाला, आम्ही गेल्या महिन्यातल्या तेरा तारखेला ज्यावेळी आम्हाला ई पीक पाहणीचं काम करायला बोलवलं ट्रेनिंगसाठी, आम्हाला माहिती नव्हतं नक्की काय करायचं आहे ट्रेनिंगचं आणि कशाचं काम आहे. आम्हाला सांगितल्यावर आम्ही आलो, हजर झालो तर ई पीक पाहणीचं. त्याचवेळी आमच्या सर्व तालुक्यानं निर्णय घेतला की हे काम आपल्याला शक्य होणार नाही आणि त्याचवेळी आम्ही तहसीलदारांना आणि आमच्या ऑफिसला पण आम्ही निवेदन दिलं. त्या निवेदनाची पोच सुद्धा आमच्याकडे आहे, तरी सुद्धा आम्हाला परत परत त्या कामाचा तगादा लावून आम्हाला त्याचा त्रास देतात आणि हे काम तुम्हाला केलंच पाहिजे, हे तुम्हाला करावंच लागेल. पण आम्हाला हे काम करणं शक्य नाही, कारण आमचं टायमिंग सव्वा नऊ ते पावणे चार आहे. आत्ता आमचं सुधारित टायमिंग ते आलेलं आहे आणि चार नंतर आम्ही कुणाच्या बांधावर, शेतावर, शेतात जाऊ शकत नाही, कारण माझ्या महिला आज पन्नास साठ वर्षाच्या रेंजमध्ये आहेत. त्या महिलांना जर एखाद्याच्या बांधावरून घसरून पडले, एखादीला काय त्रास झाला, एखादीला चक्कर आली, तर ह्याला जबाबदार कोण राहणार? आणि समजा त्यांच्यावर काय अन्याय झाला तर त्या अन्यायाला कोण, म्हणजे त्याचा विचार कोण करणार आमचा? त्यामुळं माझी महिला कुठल्याही प्रकारचं ई पीक पाहणीचं काम करणार नाही.
कामाचं जमत नाहीये. कोणकोणती कामं सध्या तुमच्यावरती शासकीय लादली जात आहेत?
अंगणवाडीची तर आहेच नाही, त्याच्या व्यतिरिक्त बी एल ओ वगैरे असे बाहेरचे आहेत, ती लिंक रोजचे काय तर पाठवलं ते माहिती भरायची असते. आज अंगणवाडीचंच आधी लोकेशन असल्यामुळे अंगणवाडीचं लवकर ओपन होत नाही, कारण काही अंगणवाडीत नेट असतं, नाही तर काही अंगणवाडीत पशी नेट नसतं, त्यामुळं अंगणवाडीच ओपन करताना अडथळा येतो.
अंगणवाडी ओपन करता येतो. या ठिकाणी तुम्हाला जे सध्या ई पीक पाहणीचं काम दिलेलं आहे त्याच्या व्यतिरिक्त काय कामं असतात आणि सध्या जे निवेदन स्वीकारलं जात नाही, तुम्हाला ई पीक पाहणीची सक्ती केली जाते, त्या विरोधात काय सांगाल?
नाही, मॅडमला आम्ही समजावून सांगण्याचाच प्रयत्न केला. परवा सुद्धा आम्ही त्याच्यासाठीच आली होती. भे- मी स्वतःहून म्हणजे आमच्या दोघी तिघी बहिणी आम्ही संघटनेचे आलो होतो, भेटलो, आणखीन त्यांना सांगितलं की मॅडम हे काम आम्हाला लोड आहे, आम्हाला ऑनलाईन कामं करायची असतात आणि ह्या ऑनलाईनच्या कामामध्ये रेंज असती नसती तर ह्यामध्ये आम्हाला होणार नाही. तर त्यांनी डायरेक्ट सांगितलं हे तुम्ही सरकारी नोकर आहे, तुम्ही घ्या केलंच पाहिजे, नाही तर तुम्हाला जागेवर सस्पेंड केलं जाईल. अहो पण मॅडम थोडंसं आमचं पण ऐकून घ्या. नाही नाही ऐकून घ्यायसाठी मी नाही इथं, तुम्हाला केलंच पाहिजे आणि ते बाकीचं काही नाही. बरं ठीक आहे म्हटलं, मग मी ठीक आहे म्हणून मी पण मग आली घरी. आली नंतर मी आम्ही संघटनेशी चर्चाही केली, नंतर आमचं बोलणंही झालं, तर आपण हे काम सगळ्यांनी नाकारलंय तर आपण नाकारायचंच आहे, आपल्याला हे शक्य नाही, आपल्या बरोबरच्या भगिनी वयाचा विचार करून हे काम केलं पाहिजे. आणि त्याच्यात त्यांनी नेमकं वयस्कर भगिनीच त्यामध्ये घेतल्या आणि त्या ह्याच्यामध्ये सगळ्यांना सर्वे करायला लावला, तर आम्हाला हे शक्यच नाही काम करणं.
सध्या हे काम करणं शक्य नाही, तर मात्र तुमच्यावर सक्ती केली जाते, त्याविरोधात तुम्ही आता काय पवित्रा घेणार?
आम्ही आता सक्ती तर जास्त केलीच, आता आम्ही आणखीन तासभर थांबून त्यांच्याबरोबर आम्ही विचार विनिमय करणार आहे, विनंती करणार आहे की हे आम्ही स्वीकारणार आणि नाहीच विचार आमचा केला तर आम्ही आंदोलनाचा पवित्रा उचलणार आहे.
तुम्ही साधारणतः किती तारखेला या ठिकाणी आंदोलन करणार किंवा कधीपर्यंतची मुदत देणार?
आम्ही अजून एक आठ दिवस बघू, पण आठ दिवसात जर हा ससेमिरा बंद नाही झाला तर आमचा आंदोलनाचा पवित्रा राहील. आणि ते पण आम्ही जाहीरपणे सांगतो की आम्ही तहसीलदार कार्यालय चक्काजाम आंदोलन करणार आम्ही.
या ठिकाणी ई पीक पाहणीचा जर अध्यादेश मागे घेतला नाही, अंगणवाडी सेविकांना अशाच पद्धतीनं जर या काम करण्यास जर सक्ती करण्यात आली तर तहसील कार्यालय चक्काजाम करण्याचा इशारा या ठिकाणी Karad तालुक्यातील अंगणवाडी सेविकांना दिले दिलेला आहे. न्यूज एटीन लोकमतसाठी विशाल पाटील, Karad, सातारा.